बघा मस्त vadechi bhaji आहे, खूप मस्त लागते, खायला सुद्धा टेस्टी लागते. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि खूप झणझणीत खूप खूप मस्त आहे. बघा बघू शकता तुम्ही कशी मस्त झालेली. हे नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बेसनच्या वड्याची भाजी दाखवणार आहे. ही कशी बनवतात ते तुम्हाला सांगणार आहे. आपण चमकुराचे वडे जसं बनवतात तशीच ती पद्धत आहे. हे फक्त बेसनचं घ्यायचं आहे, बाकी काही नाही. आता मी बेसन घेतलेलं आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, लसण आहे, थोडेसे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. आता मी हे वाटण याच्यामध्ये करणार आहे मिक्सरमधून. दोन तीनच मिरच्या घ्या तुम्ही, कोथिंबीर, लसण आणि जिरे आणि थोडं मीठ घालून घ्यायचे आपल्याला. मी मीठ घातलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. हे का वाटण असं छान करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडंसं खायचा सोडा, थोडंसंच, काय की मस्त होतात. आणि थोडीशी हळद, थोडंसं ओवा, जास्त नाही, थोडंसं, आणि मीठ टाकायचं आहे. आता थोडंसंच टाका, का की तिखटमध्ये टाकलेलं आहे अगोदरच, नाही तर जास्तच खरट होईल. त्याच्यामुळे आता आपल्याला छान एकजीव करायचा आहे. मस्त आता एकजीव करायचं आहे आपल्याला छान. त्याच्यानंतर आपल्याला हे जे वाटण केलेलं आहे ते पण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा पूर्ण मी वाटण हे केलेलं, थोडंसं पाणी घालून आपल्याला मस्त त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला अगोदर प्लेटला तेल लावून टाकायचं आहे छान आणि मस्त पसरून घ्यायचं आहे अगोदर. हे बघा या पद्धतीने तुम्ही तेल लावून घ्या छान आणि मग हे करा. आता हे बघा तर छान मस्त हाताने आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. चम्मचला पूर्ण काढून घ्यायचे तर मस्त आपल्याला आता बघा हे मस्त पूर्ण गिटोळ्या व्यवस्थित सगळ्या हे करून घेतलेल्या. आता याच्यानंतर आपल्याला मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये हे पूर्ण प्लेटमध्ये टाकायचं आहे.
पूर्ण टाकायचं आहे. ओके, आणि मस्त आपल्याला पेस्ट करायचं आहे. आता मस्त आपल्याला प्लेटमध्ये पसरून घ्यायचं हातानेच, की सगळीकडं व्यवस्थित पसरलं जातं. आता बघा, आता हे आपल्याला पाणी उकळतं ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर चाळणी ठेवायची आपल्याला मस्त लगे, आणि हे प्लेट आपल्याला याच्यावर ठेवायचे आहे पद्धतशीर. आणि याच्यावर झाकण मस्त वाफ न जाता झाक असं मस्त वाफ बिलकुल जाऊ द्यायची नाही, अशा पद्धतीने झाकून ठेवा. आता आपलं शिजलं का बघायचं आहे आपल्याला मस्त लगे हे काढून. आता आपल्याला मस्त लगे चाकू किंवा चमचा टाकायचा आहे. हे बघा, प्लेन निघलं तर शिजलं आणि नाही चिटकलं तर नाही शिजलं. तर हे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा, भरपूर छान निघलेलं आहे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे मस्त लगे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता आपल्या भाजीसाठी मसाला आपल्याला काय काय घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कांदा चिरून घेतलेला आहे एक, खोबरं थोडंसंच घेतलेलं आहे मी. आता हे चक्री फूल थोडंसं एकच घेतलेलं आहे आणि दोन लवंग आहे आणि दोन काळी मिरी आहे आणि दालचिनी मी थोडासा एवढा तुकडा घेतलेला आहे. तमालपत्र आहे दोन, धने आहे थोडेसे, हे लाल मिरची आहे पाच सहा घेतल्या मी लाल मिरच्या, दगडी फूल मी सो थोडंसंच घेतलेलं आहे. आणि आपल्याला गोडंबी घ्यायची बिब्याची थोडीशी, डाळवं घेतलेलं आहे, तीळसुद्धा आहे आणि थोडं डाळवं घेतलेलं आहे. आता हे बघा, खसखस आहे थोडीशी. तर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे तेलामध्ये मस्त खमंगपणा. मी नेहमी हे टाकते भाजीसाठी, कसं भाजते काय नाही ते. तर आता बघा, आता आता मस्त आपल्याला खोबरं आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे अगोदर. मी हे न मसाला नेहमी टाकते भाजीसाठी. आता खमंगपणा आता पटकन आपल्याला होण्यासाठी छान पटकन भाजायचं आहे. आता मी तेल थोडंसं टाकणार आहे, जास्त नाही, थोडंसंच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला कांदा अगोदर छान भाजून घ्यायचा आहे काळा सारा.
तर आपला कांदा मस्त भाजलेला आहे. आता आपल्याला थोडंसं बाजूला करायचं आहे त्याला. आणि खोबरं मस्त भाजून घ्यायचे थोडं तेल टाकून. आता मी खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. डाळ व धने आता छान आपल्याला याच्यात परतून घ्यायचं आहे. बाकी ते हे नंतर टाका तीळ, का की पटकन ते ओढतं ना, त्याच्यामुळं अगोदर हे भाजून घ्यायचे आपल्याला. मस्त लगे खमंगपणा येण्यासाठी मिरच्या, आता मिरच्या टाकलेल्या आहेत मी. खूप वास येतो मिरच्याचा, टेस्टी खमंग, त्याच्यामुळे व्यवस्थित कमी गॅसवरच मिरच्या भाजा तुम्ही, खूप ठसका लागतो त्याच्यामुळे. तर छान आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि मग खसखस टाकायचा, गॅस बंद करायचा. आणि ते पूर्ण तडतड होतं ना, त्याच्यामुळे गॅस बंद करून टाकायचा. तर मी मसाला मिक्सरमधून डायरेक्ट काढून घेणार आहे पटकन. आणि छान पेस्ट करायची बारीक एकदम, तर खूप असं जाडसर नाही बनवायची आपल्याला, बारीक छान बनवायचे आहे. मस्त मी मिक्सरमधून मसाला करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून मस्त प्युरी करून घ्यायची आपल्याला. हे बघा, असं प्युरी करून घ्यायची आपल्याला मस्त मसाल्याची. आता मी हे बघा थंड झालेलं आहे. आता आपल्याला छान काप करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. व्यवस्थित मस्त असे काप आपल्याला करून घ्यायचे. काप पण असे तिरके करायचे, सरळ नाही करायचे. हे बघा मस्त लगे ते बघू शकता तुम्ही, खूप मस्त आणि टेस्ट खूप छान लागते याची. नुसतं जरी खाल्लं, तळून जरी खाल्लं तर खूप टेस्ट लागते. हे बघा मस्त असे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. बघा छान झालेले आहे आणि असे सरळ काढून घ्यायचे आपल्याला सगळे. हे बघा या पद्धतीने आपल्याला सगळे काढून घ्यायचे.
याची भाजी खूप छान लागते आणि टेस्टीसुद्धा लागते, त्याच्यामुळे हे या पद्धतीनं तुम्ही काढून घ्या. मी मस्त एक काप करून घेतलेले आहे. मी तेल टाकलेलं आहे. आता याच्यानंतर मी टमाटर कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आलं आणि लसणाची पेस्ट आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि गरम मसाला आहे, बाकी काही नाही. आता मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आपल्याला आणि लाल तिखट याच्यामध्ये पण आपल्याला मिरच्या वापरलेल्या आहेत, तर तुम्ही कमीच टाका. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगायले की आपण त्याच्यामध्ये पण आपण तिखट घातलेलं आहे. तर आता मी अडीच चमचे मी घातलेले आहे. गरम मसाला थोडासा, गरम जास्त गरम नाही येते, हळद आहे. बाकी मस्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता जे मसाला आपण केलेला आहे ते टाकायचं आहे याच्यामध्ये. बेस्ट काही नाही घालायचं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बाकी काही नाही. आता मस्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे छान. आता तेल छान सुटजेपर्यंत मिक्स करायचं, थोडं फुल गॅस करायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, मस्त छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर आणि टमाटर टाकायचं आहे आणि मस्त हलवून घ्यायचं आहे. तर छान मसाल्यामध्ये टमाटर शिजलं नाही, पूर्ण शिजू द्या आणि नंतरच पाणी टाका. हे बघा, आता मस्त आपल्याला याच्यामध्ये हे पाणी टाकलेलं आहे ते आहे. आता मस्त छान आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. खूप खमंगपणा सुटलेला आहे, वास तर बापरे, खूप खूप मस्त. आता मीठ घालायचं आपल्याला याच्यामध्ये, तुम्ही चवीपुरतं मीठ टाका आणि मस्त आता याला चांगली तरी आली पाहिजे.
व्यवस्थित छान तरी सुटली पाहिजे. किती छान आपली बघू शकता तरी किती छान आलेली आहे. मस्त अशी तरी येऊ द्यायची आपल्याला. आता त्याच्यानंतर आपल्याला जे आहे केलेलं मस्त असे टाकून द्यायचे. खूप टेस्टी लागतात आणि खायलासुद्धा खमंगपणा येतो आणि टेस्ट खूप छान लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा आता मस्त भरपूर मी टाकलेले आहेत आणि मस्त हलक्या हाताने आपल्याला हलवायचं, जास्त नाही, एकदम हलक्या हाताने मस्त लगेच. आता तुम्हाला पाणी तुम्हाला किती ॲड करायचं ते तुम्ही करू शकता. घट्ट करायचं तर घट्ट, पातळ करायचे पातळ. तर मी थोडंसं पाणी याच्यामध्ये घालणार आहे की घट्ट मला थोडीशी रस्सेवाली असली ना, थोडं चुरून वगैरे खायला पण मजा येते. तर हे नक्की ट्राय करा तुम्ही भाजी आणि खूप छान होते आणि तरीसुद्धा छान येते याच्यावर. आता मस्त आपल्याला कमी एक दोन उकळीमध्ये बंद करून टाकायचे, त्याला काही जास्त शिजवायची गरज नाही, काही नाही आपल्याला. त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. आता कमी गॅस करून मी छान शिजून घेणार आहे. भाजी बघा किती छान झालेली आहे. हे बघू शकता किती छान तरी आलेली आहे आपल्या भाजीला. अशा पद्धतीनं आपण भाजी बनवू शकता आणि झणझणीत भाकरीसोबत पोळीसोबत सुद्धा खूप खूप छान लागते. हे नक्की ट्राय करा तुम्ही भाजी. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर नक्की करा.